मला काहीच लक्षणं नाहीत, मला कोरोना नाही असं समजणाऱ्यांसाठी, असा गैरसमज करून घेणाऱ्यांसाठी महत्वाची बातमी. कोरोना झालेल्या व्यक्तीला त्याची ऑक्सिजन पातळी कमी झाल्याचं कळत नाही आणि ज्यावेळी कळतं त्यावेळी फार उशीर झालेला असतो. मराठवाड्यात अशाच रुग्णांमध्ये मृत्यूचं प्रमाण वाढतंय. काय आहे त्याच्या मागची कारणं आणि कुठल्या एका विशिष्ट आजार सदृश अशा परिस्थितीला कोणता शब्द आहे आणि त्याच्या मागची कारणं काय आहेत, जाणून घेण्यासाठी पाहूयात हा रिपोर्ट.
भूम तालुक्यातील गिरवलीमधील अठ्ठावीस वर्षांचा विशाल मोटे आज या जगात नाही. अंबाजोगाईत उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. विशालला कोरोनाची कुठलीही लक्षणं नव्हती, ना सर्दी, ना ताप, ना खोकला. पण दोन दिवसात ऑक्सिजन लेवल कमी झाली आणि काही करायच्या आत विशालचा जीव गेला. गेल्या काही दिवसात लक्षणं नसताना असं मृत्यू होण्याचं प्रमाण वाढलंय.
नॉर्मल माणसाला धाप लागतो, पण त्या कोरोनाच्या पेशंट लागत नाही आणि त्याच्यामुळे पेशंट तो अंगावर असेच काढतो की आपल्याला काही जास्त त्रास नाही, धाप लागत नाही. आणि जेव्हा पेशंटला जेव्हा धाप लागतो तेव्हा खरं ऑक्सिजनचं फुफ्फुसाचं प्रमाण, इन्फेक्शन संसर्ग झालेलं प्रमाण एवढं वाढलेलं असतो, तेव्हा मग ते पेशंट तेव्हा सत्तर किंवा ऐंशी टक्केच्या खाली ऑक्सिजन आल्यानंतर पेशंटला धाप लागतो, तेव्हा पेशंट आपल्या दवाखान्यामध्ये येतो.
बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत कोरोनामुळे दोनशे पेक्षा जास्त रुग्णांचा मृत्यू झालाय आणि यात बहुतेक कारण ठरलाय ते म्हणजे हॅपी हायपोक्सिया. खर तर कोरोना रुग्णांच्या मृत्यूस जरी रुग्णांचं वाढतं वय, हृदयविकार, त्यासोबत इतर आजारांचा समावेश असला तरी सुद्धा कोरोना झालेल्या व्यक्तीला वेळेत ऑक्सिजन न मिळणं आणि त्याच्यावरती उपचार न होणं यामुळं अधिक मृत्यू होत आहेत.
कोरोनाग्रस्त व्यक्तीच्या शरीरातील ऑक्सिजनची पातळी कमी होत असताना ती जाणवत नाही. या रुग्णांना धाप लागणं अथवा श्वास घ्यायला त्रास होत नाही. मात्र प्रत्यक्षात या रुग्णाची ऑक्सिजन पातळी इतकी कमी असते की उपचार करणं अवघड होतं. या स्थितीला हॅपी हायपॉक्सी असं म्हणतात.
असिम्टोमॅटिक पेशंट असेल, माइल्ड सिम्टोमॅटिक पेशंट असेल, अशा केसेस पी एच सी स्तरावर ट्रीटमेंट देऊन जो ज्या क्रिटिकल केसेस आहेत ह्याच हॉस्पिटलला पाठवून जेणेकरून सिव्हिल हॉस्पिटल, मेडिकल कॉलेजचा लोड कमी होईल. त्यानंतर आपण बावन्न पी एच सीला हे टेस्टिंगची सुविधा आपण आता सुरुवात केलेली आहे.
आजच्या परिस्थितीमध्ये दोन्हीकडे मिळून पाचशेपेक्षा जास्त सिलेंडर्स आपल्याला लागत आहेत आणि ही संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे.
हॅपी हायपॉक्सिया ओळखणं सोपं आहे. त्यासाठी पल्स ऑक्सिमीटरनं शरीरातील ऑक्सिजनची पातळी, हृदयाचे ठोके यांची वेळोवेळी तपासणी करणं गरजेचं आहे. निरोगी माणसाच्या शरीरातील ऑक्सिजनची पातळी ही पंच्याण्णव ते नव्याण्णव इतकी असते. यापेक्षा कमी असेल तर वेळीच उपचार करणं आवश्यक आहे. त्यामुळे कोरोनाच्या संकटात सतर्क रहा आणि काळजी घ्या. गोविंद शेळके, एबीपी माझा, बीड.